शहादा नगर परिषदेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर स्थानिक राजकीय वातावरणात चैतन्य निर्माण झाले. विविध राजकीय पक्ष आणि स्थानिक गट कार्यकर्त्यांच्या हालचालींमुळे शहरातील राजकारणात रंगत वाढली आहे. विशेष म्हणजे सोशल मीडियावर अनेक संभाव्य नगरसेवकांच्या नावांची चर्चा सध्या जोर धरत असून नागरिकांमध्येही या चर्चेबद्दल उत्सुकता दिसून येत आहे. गेल्या काही आठवड्यांपासून फेसबुक, इंस्टाग्राम आणि व्हॉट्सअप ग्रुपवर अनेक तरुण आणि कार्यकर्ते आपली राजकीय तयारी दाखविण्यास सुरुवात केली आहे. काही जण सामाजिक उपक्रमांद्वारे जनतेशी संपर्क साधत आहेत, तर काहींनी स्थानिक समस्यांवर लक्ष केंद्रित करून स्वतःची उपस्थिती ठळक केली आहे. शहरातील विविध भागांमध्ये रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता, आरोग्य आणि शिक्षण या विषयांवर होणाऱ्या चर्चांमधून संभाव्य उमेदवार आपले मतदारसंघ मजबूत करण्याचा प्रयत्न करत आहेत. राजकीय जाणकारांच्या मते ही सोशल मीडियावरील हालचालही आगामी निवडणुकीच्या प्राथमिक टप्प्याची सुरुवात आहे. आजच्या डिजिटल युगात मतदारांशी संवाद साधण्यासाठी सोशल मीडिया हे अत्यंत प्रभावी माध्यम बनले आहे. त्यामुळे उमेदवार आपली प्रतिमा मजबूत करण्यासाठी या माध्यमाचा मोठ्या प्रमाणावर वापर करत आहे, असे एका स्थानिक राजकीय विश्लेषकाने सांगितले. दरम्यान कोणत्याही पक्षाकडून अधिकृत उमेदवारी जाहीर झालेली नसली तरी स्थानिक नेत्यांच्या गाठीभेटी, चर्चासत्रे आणि सोशल मीडियावरील हालचालींमुळे निवडणूक रंगतदार होण्याची चिन्हे दिसत आहेत. काही अनुभवी नगरसेवकांना पुन्हा संधी मिळेल का, की यावेळी नवीन चेहऱ्यांना संधी मिळणार, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. शहादा शहराच्या विकासाच्या अनेक प्रलंबित प्रश्नांमुळे या निवडणुकीत मतदारांचा कल कोणत्या दिशेने झुकतो हे पाहणे औत्सुक्याचे ठरेल. मात्र एक गोष्ट निश्चित, सोशल मीडियावरील वाढती सक्रियता हे या निवडणुकीचे पहिले वाजलेले नगारे ठरत आहेत. Prashna Chinha News network, Shahada.